नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी घेऊन आले आहे आपल्यासाठी सुंदर सोपे 20 marathi ukhane. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उखाणा घ्यायला करते सुरुवात गणपतीला स्मरून. उखाणा घ्यायला करते सुरुवात गणपतीला स्मरून. रावांसोबत झाले लग्न, संसाराची नौका जाऊ दे तरुण. गणपतीची करते पूजा लावून धूप आणि दिवा. गणपतीची करते पूजा लावून धूप आणि दिवा. रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र. रामासारखे मिळाले पती, मनामध्ये रेखाटले मी चित्र. कैलास पर्वतावर शोभून दिसते शंकर पार्वतीची जोडी. कैलास पर्वतावर शोभून दिसते शंकर पार्वतीची जोडी. रावांसोबत झाले लग्न, आली संसाराला गोडी. महादेवाची करते पूजा, शंकर आहे भोळा. महादेवाची करते पूजा, शंकर आहे भोळा. रावांचे नाव घेते सर्व झाले गोळा. कैलास पर्वतावर शोभून दिसतो शंकर पार्वतीचा जोडा. कैलास पर्वतावर शोभून दिसतो शंकर पार्वतीचा जोडा. रावांना मिरवायला आणला सफेद घोडा. अयोध्येमध्ये शोभून दिसते श्रीरामाची मूर्ती. अयोध्येमध्ये शोभून दिसते श्रीरामाची मूर्ती. रावांसोबत झाले लग्न, आता घडो उज्ज्वल कीर्ती. अयोध्येमध्ये आहे श्रीरामाची मूर्ती सावळी. अयोध्येमध्ये आहे श्रीरामाची मूर्ती सावळी. रावांच्या प्रेमात झाले मी पूर्ण बावळी. हनुमंत आहे श्रीरामाचे दास. हनुमंत आहे श्रीरामाचे दास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. गोकुळामध्ये श्रीकृष्ण खातो चोरून दही. रावांचा आणि माझा जोडा एकदम सही. उमराच्या झाडाखाली आहे दत्तात्रयाचा वास. उमराच्या झाडाखाली आहे दत्तात्रयाचा वास. राव माझे हृदय तर मी त्यांचा श्वास. आली नागपंचमी वडाला बांधला झोका. आली नागपंचमी वडाला बांधला झोका. राव माझे मांजर तर मी त्यांचा बोका. आषाढी एकादशीला आहे पंढरीची वारी. रावांना आवडते चहात बुडून खारी. येवल्याची प्रसिद्ध आहे भजी, चांदवडचा प्रसिद्ध पेढा. येवल्याची प्रसिद्ध आहे भजी, चांदवडचा प्रसिद्ध पेढा. रावांचे नाव घ्यायला आता कशाला आडावेडा. नागपूरची आहे प्रसिद्ध संत्री. नागपूरची आहे प्रसिद्ध संत्री. रावांसोबत झाले लग्न, आता मी त्यांची गृहमंत्री. जळगावची प्रसिद्ध आहे केळी. जळगावची प्रसिद्ध आहे केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.